नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या आणि व्हिडिओ आवडते तर लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला माहिती दिलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. तर आज आपण एका ठिकाणी शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली या ठिकाणी डाळिंब बागेला भेट देण्यासाठी आलो आहोत. तर या इथं आल्यानंतर आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली, तर इथल्या शेतकऱ्यांनी आता बऱ्याच ठिकाणी आपण *सांगोला* तालुका किंवा आटपाडी तालुका म्हटलं की आपले दुष्काळी पट्ट्यातले तालुके आणि त्या ठिकाणी आपलं डाळिंब खूप चांगलं पिकतं, कारण की मुळात डाळिंब हे दुष्काळी भागात चांगलं येतं, त्याला पाणी कमी लागतं. पण गेल्या 5-7 वर्षापासून बऱ्यापैकी जरा पाऊस काळ चांगला झाल्यामुळं आपल्याकडे बऱ्याच बागा कमी व्हायला लागल्या. मग ते मर रोग असेल, तेलकट असेल किंवा अजून एक जे रोग जो आहे जो पिन होल बोरर, म्हणजे जे लहान लहान कीटक असते जे पूर्ण खोडाला आतून छिद्र पाडून पूर्ण झाडाची वाट लावतात, त्यामुळे बरेच डाळिंबाचा भाग कमी झाला आहे. पण तरी पण आपल्याकडचे जे काही शेतकरी आहेत त्यांना माहीत आहे की डाळिंबातला जो जितका पैसा मिळतो तो कोणत्याच पिकात मिळत नाही. त्यामुळे परत लोक फिरून फिरून जे काही प्रॉब्लेम होत आहेत त्यावर मात करून नवीन नवीन लागवडी परत चालू आहेत. जसं की मर रोगीसाठी बरेच जण आता लागवडीचं अंतर महत्त्वाचं, पहिले जी लोक खूप जवळ घ्यायला लागले होते ते आता लागवडीचं अंतर व्यवस्थित लांब घेतात. त्यानंतर दोन झाडात मर रोग ट्रान्सफर होऊ नये म्हणून दोन झाडांमध्ये चर टाकून तिथं शेततळ्याचा 350 मायक्रॉनचा पेपर टाकण्याचा असू द्या किंवा बेडवर लागवड पद्धत असू द्या किंवा ड्रीप इरिगेशन असू द्या, ड्रीप म्हणण्यापेक्षा अजून कमीत कमी पाणी कसं देता येईल किंवा <clears throat> जे सुरुवातीला रासायनिक खूप जास्त वापरत होते रासायनिक खतं ते आता सेंद्रिय खताकडे वळू लागलेत. पण त्यांना माहिती आहे की जमिनीचं आरोग्य जर सुधारलं तरच आपली बाग येणार आहे, केवळ फक्त औषधाच्या जीवावर आपली बाग येत नाही. त्यामुळे बरेच लोकांनी आता नवीन नवीन प्रयोग करायला चालू आहेत. जिथं आपल्याला अडचण येते त्यावर सोल्युशन काढून तिथं काम करण्यात चालू आहे आणि परत लागवडी करायच्या मोठ्या प्रमाणावर होत आहेत. तर ह्या बागेत जर तुम्ही बघितले फळं आता बऱ्यापैकी आता ऊन खूप जास्त वाढायला लागले, त्यामुळे सनबर्निंग असू द्या किंवा फळाला जे रोग असतात महत्वाचे, आता सगळ्यात खतरनाक रोग आपल्याकडे म्हणलं तर तेलकट, तेलकट असेल, डांबरे असेल, कुजवा असेल, पिन होल बोरर सॉरी फळमाशी असेल किंवा आता असलं ऊन खूप जास्त असल्यामुळं सनबर्निंग असेल, तर त्यावर सोल्युशन म्हणून बरेच लोक ज्या जुन्या बागा आहेत त्या पूर्ण क्रॉप कव्हरनं झाकून घेत आहेत. आता बऱ्याच ठिकाणी ते शक्य ते खर्चिक आहे. मग काही जण काय करतात त्याला पेपर मारतात, काही जण काय करतात जे असं आपल्या साड्या मिळतात 50 रुपयाला जुन्या साड्या मिळतात त्या साड्या गुंडाळतात, तर काही जण काय करतात बॅग लावतात. आता बॅगमध्ये पण बरेच प्रकार आहेत. तर ह्या बॅगमध्ये ह्या बागेत बॅगचा वापर केला होता, तर फ्रूट गार्ड या कंपनीच्या बॅग इथे वापरल्या होत्या, तर त्याचा रिझल्ट कसा आला आहे ते आपण इथे बघूया. आता ह्यांनी ट्रायल म्हणून सगळ्या फळाला वापरले होते. आता ह्या दोन फळं तुम्ही जर फरक बघितला, या फळाला त्यांनी बॅग वापर केला होता, या फळाला बॅग वापरले नाही. हे जर तुम्ही बघितलं एकसारखा बऱ्यापैकी कलर आहे, शायनिंग आहे आणि याला पूर्ण ऊन चट्टा पण आहे आणि डाग पण आहेत. त्यानंतर ह्या दोन जर फळं बघितली, इथं बॅगिंगचा वापर केला होता, इथं बॅग वापरलेली नव्हती. किंवा इकडे जर खाली बघितलं, आता ह्याला बॅगिंगचा वापर केलेला नव्हता तर याला पूर्ण डाग आलेत, खराब झालेत. ह्याला बॅगिंगचा वापर केला तर हे फळ एकदम चांगलं आहे, एकसारखा कलर आहे, शायनिंग चांगली येते, चकाकी चांगली येते, त्यामुळं आपल्याला बाजारभाव पण चांगला मिळतो. त्यामुळे बरेच लोक आता आपल्याला हे पण आता नवीन काळात हा आपल्या समोरचा एक मोठा प्रश्न असणार आहे की सनबर्निंग. पहिलं जितकं ऊन होतं, आता जर मागच्या वर्षी ह्याच वर्षी आपण चालू वर्षी बघितलं तर जवळ 42, 43, 44 पर्यंत टेम्परेचर गेलं होतं. त्यासाठी नवीन सोल्युशन म्हणजे क्रॉप कव्हर आहे आणि फ्रूट बॅग आहे. ज्यांना पैशाचा प्रॉब्लेम किंवा एवढं मोठं व्यवस्था जमत नाही ते फ्रूट बॅगचा वापर करतात, त्याने पण आपला रिझल्ट अतिशय चांगला येतो. जर तुम्हाला जर कोणाला फ्रूट बॅग लागणार असतील तर नक्की खाली दिलेल्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात बॅग पाठवण्याची आपल्याकडे सोय अवेलेबल आहे. धन्यवाद.